रामकृष्ण हरी मंडळी, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एकादशी स्पेशल अगदी झटपट तयार होणारा जाळीदार कुरकुरीत पेपर डोसा बघतोय. त्याच्याचबरोबर खूप मऊ लुसलुशीत स्पंज डोसा देखील आपण बघणार आहोत आणि खूप चटपटीत खमंग अशी उपवासाची चटणी देखील आपण आज बघतोय. त्यासाठी रेसिपीला शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी एक वाटी वरई घेतले, त्याच वाटीने मी साबुदाणे आणि पुढचं साहित्य देखील मोजून घेतले, त्यामुळे परफेक्ट अशी ही रेसिपी बनवून तयार होणार आहे. एक वाटी वरई, अर्धी वाटी साबुदाणे मी आदल्या दिवशी 2-3 पाणी स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घातली होती. जवळजवळ 6 ते 7 तास भिजत घातली होती. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही इन्स्टंट देखील तयार करू शकतात. म्हणजे कापडाने स्वच्छ पुसून घ्यायची आणि मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची आणि भिजत घालायची. अगदी अर्धा तास भिजत घातलं ना तरी देखील छान हे डोसे बनवून तयार होतात. पण रात्रभर भिजल्यामुळे खूप हलके फुलके, जाळीदार आणि कुरकुरीत हा डोसा बनवून तयार होतो, त्यामुळे नक्की तयार करून बघा तुम्ही. आता त्यांना छान मिक्सरला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. साबुदाणे घेतलेत मी आणि वरईचं पाणी काढून ते देखील मिक्सरला काढून घेतले. त्याच्यातच त्याच वाटीने अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले, तिखटाप्रमाणे 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्यात, चवीनुसार मीठ घेतले. छान बारीक पेस्ट तयार करून घेतली मिक्सरला. जास्त पाण्याची गरज नाही पडत शक्यतो, कारण रात्रभर साबुदाणा पाण्यात असल्यामुळे त्याने पाणी खूप ॲब्झॉर्ब केलेलं असतं, त्यामुळे खूप मऊसूद हे बॅटर तयार होतं. फक्त त्याच वाटीने एक वाटी पाणी लागले जवळजवळ मला. खूप छान असं हे बॅटर तयार झाले डोश्यासाठी. आता हे साईडला ठेवून देऊ आपण आणि छान चटपटीत अशी चटणी तयार करायला घेऊया. चटणीसाठी मी अर्धी वाटी छान भाजलेले शेंगदाणे घेतलेत, अर्धी वाटी ओला नारळ बारीक किसून घेतला आहे मी, तिखटाप्रमाणे 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, चवीनुसार मीठ घेतले, 4-5 चमचे दही घेतले. आता हे सगळं जिन्नस मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे. तिखटाप्रमाणे हिरवी मिरची घेतली ना, तिखट जर असेल ही चटणी आणि दह्याच्या आंबटपणामुळे खूप चटपटीतपणा येतो या चटणीला. गरजेप्रमाणे थोडंसं 2-3 चमचे पाणी टाकून मऊसूद हे बॅटर तयार करून घेतले. एक चमचाभर तेल घेऊन थोडंसं जिरं टाकून मस्त खमंग फोडणी देऊन घेतली. खूप चवीला रुचकर ही चटणी बनवून तयार होते, नक्की तयार करून बघा. आता डोसा तयार करण्यासाठी तावा तयार करून घेतला आहे. मध्यम आचेवर तावा तापल्यानंतर थोडंसं तेल टाकून कॉटनच्या कापडाने पुसून घेतले. आता डोसा तयार करताना गॅस हा मध्यम ठेवायचा, म्हणजे छान पसरवला जातो. गोल चमच्याने मस्त असा गरगरीत एकसारखा हात फिरवत हा पसरून घ्यायचा. चमचा उचलला ना तर डोसा खराब होण्याची शक्यता असते. हात न उचलता छान गरगरीत हा डोसा तयार करून घ्यायचा. आता पूर्ण कड्या सुकल्यानंतर किंवा कोरडं झाल्यानंतर 2-3 चमचे तेल टाकून मस्त सोनेरी रंगावर हा मध्यम गॅसवरती भाजून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान कलर देखील आला आहे त्याचा. मस्त कुरकुरीत हा डोसा बनवून तयार झाला. रात्रभर भिजल्यामुळे खूप चवीला रुचकर, खमंग आणि हलके फुलके हे डोसे बनवून तयार होतात.
पुढचा डोसा देखील मी तयार करून दाखवते. प्रत्येक डोस्याच्या वेळी छान तवा तयार करून घ्यायचा आपल्याला. थोडंसं तेल टाकून कापडाने पुसून घ्यायचं, म्हणजे डोसा हा चिटकत नाही. छान असं बॅटर पसरून घ्यायचं. सुकल्यानंतर आपल्याला तेल सोडायचं आहे. जर डोसा ओला असताना आपण तेल टाकलं ना तर छान असा कुरकुरीत होत नाही डोसा. छान असे सगळे कुरकुरीत डोसे तयार करून घेतले. आता ह्याच बॅटरमध्ये मी तुम्हाला मऊ स्पंज डोसा देखील तयार करून दाखवते. आता तो डोसा तयार करताना फक्त एकच बदल करायचा आहे आपल्याला, खूप मोठा पसरवायचा नाही, अगदी छोटासा करायचा आहे, म्हणजे थोडा जाडसर येतो हा. सुकल्यानंतर त्याच्यावर एक चमचाभर तेल टाकून झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिटाची वाफ द्यायची. असं झाकल्यामुळे खूप मऊ लुसलुशीत हा डोसा बनवून तयार होतो. पलटून घ्यायचं आहे, थोडा जाड असल्यामुळे पलटणं गरजेचं वाटतं मला. छान असं पलटून जास्त लाल करायचं नाही, फक्त सोनेरी रंगावर हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खूप छान मऊ असा हा डोसा देखील आपला बनवून तयार झाला. बनवायला किती सोपी होती ही रेसिपी. आता बनवून जवळजवळ 15 ते 20 मिनटं झाली तरी देखील हा पेपर डोसा खूप कुरकुरीत आहे. आवाज ऐकला असेलच तुम्ही. आणि हा स्पंज डोसा देखील किती मऊ लुसलुशीत आहे बघा. छान असे हे डोसे बनवून तयार होतात. रात्रभर जर भिजलं साबुदाणा आणि वरई खूप हलके फुलके जाळीदार मऊ लुसलुशीत हे डोसे बनवून तयार होतात. दोन्ही प्रकारचे डोसे हे अप्रतिम बनवून तयार होतात. चवीला रुचकर चटणी देखील खूप चवीला लागते ही. नक्की तयार करून बघा तुम्ही. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नेहमीसारखी आजची रेसिपी खूप साधी सरळ सोपी होती. नक्कीच आवडली असेल तुम्हाला, त्यासाठी व्हिडिओला एक लाईक जरूर करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकन नक्की दाबा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.